या शहरात जातीवादाला सलोख्याची चपराक, तर संगमनेरच्या सय्यद बाबा उरुसात दिसली गंगा-जमुनी तहजीब. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
सध्या देशात अनेक ठिकाणी जातीय तेढीच्या बातम्या येत असताना संगमनेरने मात्र संपूर्ण देशासमोर सलोख्याचे एक वेगळे आणि आदर्श उदाहरण ठेवले आहे. हजरत सय्यद शहा बाबा यांच्या दोन हजार सव्वीसच्या उरुसानिमित्त म्हणजेच मोठी जत्रा संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम बांधव केवळ एकत्रच आले नाहीत, तर त्यांच्यातील प्रेम आणि विश्वासाने जातीयवाद्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. चक्क भगव्या वस्त्रात मुस्लिम ग्राहकांचे स्वागत केले आहे. या उरुसाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील बाजारपेठ. मुस्लिम बहुल भागात लागलेल्या या जत्रेत हिंदू बांधव मोठ्या संख्येने आपली दुकाने थाटून बसले आहेत. विशेष म्हणजे भगवी वस्त्रे परिधान केलेले हिंदू दुकानदार मुस्लिम ग्राहकांना आनंदाने खाद्यपदार्थ आणि वस्तूंची विक्री करताना दिसत आहेत. व्यवसाय आणि आनंदात धर्म आडवा येत नाही, हेच यातून सिद्ध होत आहे. त्यातच सुरक्षेची धुरा हिंदू महिलांच्या हाती म्हटलं तर कुणाला पटणार नाही. मात्र सय्यद शहाबाबा उरूस कमिटी आणि आयोजक अवेज खान पठाण यांनी मॅनेजमेंटचा एक नवा पायंडा पाडला आहे. मुस्लिम बांधवांच्या आणि यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी चक्क हिंदू महिला बॉडीगार्ड्स तैनात करण्यात आल्या होत्या. सुरक्षेसाठी हिंदू भगिनी आणि दर्शनासाठी मुस्लिम भाविक असे हे चित्र संगमनेरच्या मातीतील सर्व धर्म समभावाचा पुरावा देत आहे. यावर्षीच्या उरुसात केवळ महाराष्ट्रच नव्हे तर परराज्यातूनही लोक आले आहेत. लहान मुलांपासून थोरांपर्यंत सर्वांचे आकर्षण ठरत असलेले खेळ, महिलांसाठी खास कटलरी, सौंदर्याची साधने घेऊन आलेले दुकानदार आणि तिथे होणारी गर्दी धर्माच्या पलीकडे जाऊन संगमनेरकर म्हणून एकत्र वावरताना दिसत आहे. विशेष करून श्रद्धेला धर्माचा अडसर नाही म्हणतात ना, अगदी तसंच. येथील दर्ग्यात केवळ मुस्लिमच नाही तर हजारो हिंदू भाविकही नतमस्तक होतात. सय्यद बाबांना साकडे घालताना या भाविकांच्या डोळ्यात जो विश्वास दिसतो तो कोणत्याही धर्मापेक्षा मोठा आहे. जात पात आपापल्या घरात, पण बाहेर आम्ही फक्त संगमनेरकर आहोत, हाच संदेश या यात्रेतून मिळत आहे. थोडक्यात सांगायचे तर संगमनेरचा हा उरूस म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नसून जातीय द्वेष पसरवणाऱ्या लोकांसाठी एक मोठी चपराक आहे. अवेज खान पठाण उर्स कमिटी यांच्या संयोजनाखाली पार पडणारा हा ऐतिहासिक उत्सव भारताच्या अखंडतेचे प्रतीक करत आहे.
ओ नमस्कार ताई, नमस्कार दादा. सय्यद बाबाच्या उर्सानिमित्त आले का तुम्ही? कसं वाटलं इथलं वातावरण तुम्हाला?
अगदी छान वाटलं.
गलत टिकट ले लो, बाहर चलाकर सोचा विचारी मत करो.
सय्यद बाबाचा उरूस म्हणजे हिंदू, मुस्लिम आणि लोकांचा असा काही भेदभाव नाही आहे.
फायदा होगा क्या घाटा होगा, देखो कि अल्लाह को देखो. पन्नालाल गधे का शो ही है.
इथं येऊन आम्ही भरपूर अं, मजा करतो, फार वेगळा अनुभव भेटतो इथं आणि नवीन नवीन वर्षी म्हणजे दरवर्षी नवीन नवीन अनुभव भेटतो आम्हाला इथं आल्यानंतर.
उर्स में आई तो देख के जाओ, साथ वालों को दिखा के जाओ. हंसी मजाक के शो ही है.
मॅनेजमेंट चांगलं होतं का इथलं?
चलो जल्दी चलो, पचास रुपए का टिकट है, सोचा
मॅनेजमेंट एकदम छान आहे.
कसं वाटलं ताई तुम्हाला इथं फिरून?
विचारी मत करो. जो आप लोगों के साथ में बच्चे हैं, पांच छह साल के बच्चे का टिकट नहीं है.
नियोजन चांगलं आहे ना? धन्यवाद. और पांडे जी, क्या भाई, इधर कैसा चल रहा है काम काज? धंधा पानी कैसा है? यहाँ का माहौल कैसा है? सय्यद बाबा के उर्स में आप आए, लोग कैसे लगे आपको यहाँ के? और किसके साथ में काम करते हैं आप यहाँ? किसके इधर और किधर काम करते हैं आवेश भाई के साथ?
हर जगह करते हैं.
अच्छा है क्या माहौल? अच्छा है, धंधा पानी अच्छा है ना? ठीक है, ठीक है, करो. नमस्कार. काय तुम्ही इथं तिकिटावर आहे का?
हो, आम्ही तिकिटावर आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. आमच्या यात्रेमध्ये खूप मजा येते. सगळं वगैरे व्यवस्थित. तुमच्या कृपेने आम्ही आनंदित आहे.
नियोजन कसं असतं सय्यद बाबाच्या उर्स? तुम्ही कायम येत असतात का इकडं?
एकदम व्यवस्थित आहे.
खूप खूप धन्यवाद. आता तुम्ही इथं सिक्युरिटीसाठी आलेले आहात का सय्यद बाबाच्या उर्सानिमित्त? कसं चा- कसं चाललंय सगळं वातावरण कसं आहे?
ते सेक्रेटरी ते सगळे करतात.
कोणी कोणी हायर केलेलं तुम्हाला?
छान नाही.
ठीक आहे, सगळं चांगलं.
हो, सगळे व्यवस्थित, भारी वाटतंय. उरूस भरलेला आहे, छान वाटतंय.